राहो अशी प्रार्थना अजित पवार यांनी केली आहे. महाशिवरात्री निमित्त देशभरात विविध शिवमंदिरांमध्ये भाविकांची अलोट गर्दी लोटली आहे. देशभरातल्या शिवमंदिरांमध्ये भगवान शंकराची बेलपत्र वाहून दुग्धाभिषेक करत असताना पूजा अर्चना केली जात आहे. उत्तर प्रदेशामध्ये वाराणसीत काशी विश्वनाथ धाममध्ये पहाटे जलाभिषेकासाठी जगभरातून भाविकांनी गर्दी केली होती. पहाटे सव्वा दोन वाजता भगवान शंकराची मंगलारती झाली आणि त्यानंतर साडेतीन वाजता मंदिर खुलं करण्यात आलं. तर महामंडलेश्वर कैलासानंद गिरी यांच्या नेतृत्वाखाली नागा साधूही इथे दर्शनाला येत आहेत. प्रयागराज इथल्या महाकुंभमेळ्याचा आजचा शेवटचा दिवस असल्यानं दिवसभरात बारा ते पंधरा लाख भाविक काशीला पोहोचण्याची अपेक्षा असल्याचं आमच्या स्थानिक वार्ताहरानं कळवलं आहे. भाविकांना सुरळीत दर्शनासाठी मंदिर प्रशासनानं सूचना जारी केली असून कडक सुरक्षा व्यवस्थाही तैनात करण्यात आली आहे. वाराणसीमध्ये येणाऱ्या भाविकांच्या मोठ्या संख्येमुळे शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारंपरिक शिवबारात काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. उज्जैनच्या ज्योतिर्लिंग महाकाल मंदिरामध्ये महादेवाची भस्म आरती करण्यात आली. तर झारखंडमधल्या वैद्यनाथ मंदिरात पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. गुजरातमध्येही सोमनाथ मंदिर, द्वारकेतील नागेश्वर मंदिर तसंच इतर प्रमुख शिवमंदिरांमध्ये भाविकांची गर्दी होत असून सोमनाथमध्ये महाशिवरात्रीला विशेष महत्त्व असल्यानं पुढील बेचाळीस तास मंदिर दर्शनासाठी खुलं राहणार असल्याची माहिती मंदिर व्यवस्थापनानं दिली आहे. अमृतसरच्या शिवमंदिरातही पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली आहे.